या ठिकाणी मी माझ्या पदाचा राजीनामा देऊन, Republican Party of India Buldhana जिल्हा अध्यक्ष या पदाचा राजीनामा देऊन मी महाविकास आघाडीला या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे. कारण तुम्हाला सग सगळ्यांना माहीतच आहे, कारण या या संपूर्ण पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या रिपब्लिकन पक्षाला एकही जागा मिळालेली नाही. केवळ फक्त रामदासजी आठवले साहेब यांचं केवळ एक राज्यमंत्रीपद या व्यतिरिक्त आमच्या कोणत्याही लोकांना गेल्या दहा वर्षामध्ये काही मिळालं नाही. त्यामुळे अनेक आमच्या लोकांनी राजीनामे दिलेला आहे. महाराष्ट्रभर राजीनामा सत्र सुरू आहे आणि मला माझ्या जिल्ह्याचा विचार करता आणि जी आमची आंबेडकरी जनता आहे त्यांच्यामध्ये मला काम करायचं आहे. आमच्या आंबेडकरी जनतेचा मताचं विभाजन होऊ नये, त्यामुळे मी या ठिकाणी मेहकर मतदारसंघामध्ये या मतदारसंघाचे लोकप्रिय आपले असे उमेदवार माननीय सिद्धार्थजी खरात साहेब यांना मी आमचा जाहीर पाठिंबा देत आहे. आणि आंबेडकरी समाजाच्या मताचं विभाजन होऊ नये हे या भारताचं जे संविधान आहे, संविधान अबाधित राखण्यासाठी मी सन्माननीय खरात साहेब यांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा देत आहे. आणि त्यांच्या प्रचारामध्ये आमची संपूर्ण टीम ही सहभागी झालेली आहे. आमच्या लोणार तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय म्हणजे माजी तालुका अध्यक्ष सन्माननीय भागवतजी साळवे साहेब, आमच्या रिपब्लिकन पक्षाचे युवा कार्याध्यक्ष सन्माननीय माजी कार्याध्यक्ष सन्माननीय अमरपालजी वाघमारे साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे व सर्वच आमची तालुक्याची मंडळी, या दोन्ही तालुक्यातली आमची जे काही आमच्यावर जे प्रेम करणारे लोक आहेत, गेली चाळीस वर्ष या रिपब्लिकन पक्षामध्ये मी काम करतो. दोन हजार बारामध्ये या मतदारसंघामध्ये मला भारतीय जनता पक्ष आणि रिपब्लिकन पक्षाची उमेदवारी मिळाली होती. मला या ठिकाणी मी तिसऱ्या नंबरची मतंसुद्धा घेतलेली आहेत. या ठिकाणी आमचा चाहता वर्ग भरपूर आहे आणि आमची जी काही मतं आहेत ही सर्व मतं ही आम्ही सन्माननीय खरात साहेबांच्या सोबत आम्ही जोडणार आहे. आणि आंबेडकरी चळवळीच्या लोकांना मी या ठिकाणी कळकळीची विनंती करतो की जी काही मंडळी जी आमची उभे राहिलेली आहेत, ज्यांनी काही या लोकांनी उभे केलेलं आहे, मलाही या ठिकाणी उभं राहण्यासाठी फार मोठं प्रेशर होतं, फार मोठी त्यांची यंत्रणा सुद्धा या ठिकाणी लागली होती की तुम्ही उभे राहा. मला वरूनही तसे आदेश होते, मी गुप्त आदेश होते की तुम्ही या ठिकाणी उभे राहा. या ठिकाणी आणि चिखली दोन ठिकाणी मला त्यांनी उभं राहण्याच्यासाठी दोन्ही ठिकाणी मला फॉर्म भरण्यात आला होता. परंतु मी विचार केला की आंबेडकरी मताचं विभाजन होईल आणि परत जातीयवादी शक्ती या ठिकाणी डोकं वर काढेल, म्हणून मी संपूर्ण आमच्या जनतेचा विचार करून, आमच्या संपूर्ण कार्यकर्त्यांना विचारून मी असा निर्णय घेतला की आपण आपल्या म्हणजे पदाचा राजीनामा दिला पाहिजे. आणि मी तात्काळ चाळीस वर्षाची माझी कारकीर्द साहेब मी तुमच्यासाठी हे सगळं बलिदान केलेलं आहे.
आणि मी केवळ फक्त या मतदारसंघामध्ये जे ज्या काही घटना घडत आहेत, ज्या काही गोष्टी घडत आहेत, आणि तुम्हाला सगळ्याला माहीतच आहे की एका खोट्या जात प्रमाणपत्रावर समोरची व्यक्ती हे संपूर्ण आमचं आरक्षण हिसकावून घेत आहे. परंतु असं घडू नये. जे मी नाही करू शकलो दोन हजार बारामध्ये ते खरात साहेबांनी करावं. त्यांना आमच्या आंबेडकरी समाजाने भरपूर असं त्यांना मतदान करावं आणि या ठिकाणावरून ते आमदार म्हणूनच निवडून जावे. अत्यंत एक छो म्हणजे स्वच्छ प्रतिमेचे माणूस, एक चांगली कोरी पाटी म्हणून या ठिकाणी एक चांगला आमदार आपल्याला मिळणार आहे. मी संपूर्ण मेहकर मतदारसंघातल्या आमच्या सर्व मतदार बघू बंधू आणि भगिनींना या ठिकाणी विनंती करतो आणि जेणेकरून जास्तीत जास्त मी माझ्या आंबेडकरी समाजाच्या लोकांना मी सगळ्यांना सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. आता प्रत्येक ठिकाणी जाण्याचे आमचे सर्व कार्यकर्ते फिरत आहे, मी सुद्धा जात आहे, परंतु सगळ्यांना या आपल्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो की आता जे कोणी उभे राहिलेले आहेत त्यांना आता ते निवडून येणार नाही. जे जे कोणी वंचितवाले असतील, बाकीचे कोणी अपक्ष लोक असतील, कृपया त्यांना आपलं एकही मत जाऊ देऊ नये. आपल्या मताचं विभाजन करू नका, आपलं मत वाया जाऊ देऊ नका आणि सन्माननीय सिद्धार्थजी खरात साहेब यांनाच आपलं जे अमूल्य मत आहे ते द्या आणि त्यांना प्रचंड बहुमताने निवडून आणा, एवढीच मी आपल्या सर्वांच्या समोर विनंती करतो.